नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केटनी इतकी त्रेधा तिरपीट उडवली की हाताची घडी घालून शांत बसावं, काहीही करायला गेलं तर ते उलट पुलट होण्याची शक्यताच अधिक होती. रिपोर्टही उलटे सुलटे होते. बऱ्याच रेटिंग एजन्सी, ब्रोकर सांगत होते की स्मॉल कॅप, मिड कॅप सगळे शेअर अव्वाच्या सव्वा वाढलेत. म्हणजे अगदी लिस्टच जाहीर होत होती की हे सगळ्या शेअरचा PE ratio एवढा आहे आणि एवढ्या याच्यावर चाललेत, म्हणजे अर्निंग एवढं आहे आणि त्याच्या पटीत एवढे चाललेत. त्याचप्रमाणे SME IPOच्या संबंधात काहीतरी गोंधळ आहे असं काल सेबीच्या चेअरमननी सांगितलं. त्यामुळे SME IPOचे जे शेअर होते ते सगळे पण तुफान पडत होते. त्यामुळं मार्केटला बिलकुल स्थिरता नव्हती. म्हणजे कुठल्या चांगल्या बातमीमुळे चांगला परिणाम होईल किंवा वाईट बातमीमुळे वाईट परिणाम होईल अशी कोणतीही शक्यता आजच्या मार्केटमध्ये नव्हती. लोकांनी ज्या ज्या काही पोझिशन घेतल्या आहेत त्या त्या पोझिशन लोक ॲडजस्ट करत होते. म्हणजे आजच्या मार्केटमध्ये एक विशेष दिसलं की निफ्टी रेडमध्ये, सेन्सेक्स ग्रीनमध्ये असं कितीतरी वेळ चालू होतं. म्हणजे उलट सुलट सगळा प्रकार होता. मी आत्ता मार्केट नंतर व्हिडिओ देते. मी ठरवलं होतं की महागाईचे आणि IIPचे आकडे आल्यावर व्हिडिओ देऊया, त्यामुळे आत्ता आकडे आल्यानंतर व्हिडिओ देते. फेब्रुवारीचे महागाईचे आकडे म्हणजेच CPI म्हणजेच कन्झ्युमर प्राइस इंडेक्स हा 5.09 आला. अनुमान 5.12 येईल अशी अपेक्षा होती, म्हणजे 0.03 एवढाच कमी आला, फारसा काही त्याचा परिणाम होईल अशी स्थिती नाही. तर IIP, जानेवारी IIP येतो तो 3.8% एवढा आला, 4.01% एवढा येईल अशी अपेक्षा होती. IIP मात्र कमी आला आहे. त्याचप्रमाणे जे ITCमध्ये डील होईल असं सांगितलं जातं, ब्रिटिश अमेरिकन टोबॅको यांचं, तर ते 16,775 कोटीचं डील होईल. डीलची प्राईस 384 ते 400.5 असा प्राईस बँड असेल. 3.5% हिस्सा BAT विकेल. 5% डिस्काउंटवर हा हिस्सा विकला जाईल. 43.6 कोटी शेअर्स यामध्ये विकले जातील आणि सिटी आणि बँक ऑफ अमेरिका ह्या हे डील करतील, म्हणजे यांच्याकडे हे सगळं डील सोपवलेलं आहे असं सांगण्यात आलं. व्होडाफोननी 1800 मेगाहर्ट्स आणि 5 मेगाहर्ट्सचा स्पेक्ट्रम सरेंडर केला. श्री सिमेंटनी, ही बातमी मार्केट संपल्यानंतर आली आहे, श्री सिमेंटनी स्टार क्रेटे LLP यांच्याबरोबर रेडी मिक्स कॉन्क्रीट व्यवसाय सुरू केला. 33.5 कोटीचे 5 रेडी मिक्स कॉन्क्रीट प्लांट ते मुंबईत लावणार आहेत असं कंपनीने सांगितलं. ड्रीम फोक्सनी हेल्थियन्स बरोबर करार केला. पॉप्युलर व्हेकल यांचा IPO येतोय. 12, 13 आणि 14 हे 3 दिवस 1.19 कोटी शेअर्स IPOमधून येतील आणि हा पूर्णपणे OFS आहे. झोमॅटोचं टार्गेट HSBCनी आधी 163 रुपयाचं होतं, आता ते टार्गेट 200 रुपये केलं.
आज भारत हायवेज इन्व्हिट आणि RK स्वामी यांचं लिस्टिंग झालं. हे इन्व्हिटचं लिस्टिंग 101 रुपये 10 पैशांनी झालं. त्याच्यात फारसा लिस्टिंग गेन नाही. आणि RK स्वामीचं लिस्टिंग तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर 252 रुपयाला, नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर 250 रुपयाला झालं. याच्यातही लिस्टिंग गेन नाही, कारण 288 रुपयांनी शेअर्स दिले होते. महिंद्रा लाईफनी बंगलोरमध्ये 9.4 एकर जमीन खरेदी केली. यातून त्यांना 1700 कोटी उत्पन्नाची अपेक्षा आहे. जालन कॅलरॉक यांच्याकडे जेट एअरवेज सोपवावी याला NCLATकडून परवानगी मिळाली, म्हणून जेट एअरवेजचा शेअर मात्र आज तेजीत होता. आझाद इंजिनियर्सनी बेकर ह्युजेस बरोबर स्ट्रॅटेजिक सप्लाय ॲग्रीमेंट केलं. द्रोणाचार्य एरियलला अडाणी ग्रुपकडून सर्व्हिस ऑर्डर मिळाली. किलबर्न इंजिनिअरिंगला 25.17 कोटीची ऑर्डर मिळाली. नॅशनल स्टॉक एक्सचेंजनी कॅश आणि डेरिव्हेटिव्ह ट्रान्झॅक्शन चार्जेस 1 टक्क्यांनी कमी करणार असं सांगितलं. आता नॅशनल स्टॉक एक्सचेंज जर ट्रान्झॅक्शन चार्जेस कमी करेल तर त्यांचे व्हॉल्यूम वाढतील आणि BSEचे व्हॉल्यूम कमी होतील, म्हणून BSEचा शेअर आज मंदीत गेला. टाटा पॉवर हे सोलर आणि बॅटरी एनर्जी स्टोरेज प्रोजेक्ट Chhattisgarh इथे लावणार आहे. लँडमार्क कारला मर्सिडीज बेन्झकडून मुंबईत वर्कशॉप उघडण्यासाठी एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट मिळालं. पैसालो डिजिटलची लेंडिंग प्रॅक्टिस अनफेअर आहे, म्हणजेच अयोग्य आहे, त्याची चौकशी व्हावी असं हायकोर्टाने RBIला कळवलं आहे.
ओरियन प्रोच्या नेक्स्ट जनरेशन कॅश मॅनेजमेंट आणि transaction working platform I cash pro plus याची स्टेट बँकेने निवड केली आणि 100 कोटीची ऑर्डर दिली. स्पाइस जेटमधून चीफ कमर्शियल ऑफिसर सोडून गेले. आज आपण जो शब्द बघणार आहोत तो FCCB. FCCB म्हणजे काय, तर फॉरेन करन्सी कन्व्हर्टिबल बॉन्ड्स. म्हणजेच काय, परकीय चलनामध्ये काढलेले बॉन्ड. जेव्हा भांडवलाची गरज लागते तेव्हा वेगवेगळ्या प्रकाराने पैसा उभा केला जातो. तर हे जे बॉन्ड्स आहेत ते फॉरेन करन्सीमध्ये असतात. आता समजा डॉलरमध्ये बॉन्ड यांनी काढले असतील तर मॅच्युरिटीच्या वेळेला हे जे बॉन्ड्स आहेत आणि रुपया त्याच वेळेला नेमका कमजोर झाला तर त्या बॉन्ड्सचे पैसे मोठ्या प्रमाणावर देणं पडतं, कारण रुपया कमजोर झालाय. रुपया कमजोर झालाय म्हणजेच डॉलर मजबूत झालाय, तर या बॉन्डची परतफेड करायला त्रास होतो. त्यामुळे मंदीच्या मार्केटमध्ये ज्यांचे ज्यांचे असे FCCB bonds असतील आणि ते बॉन्ड्स मॅच्युअर होत असतील तर असे शेअर मंदीच्या कालखंडामध्ये जोरदार पडत असतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. असाच एखादा शब्द किंवा माहिती आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्ते.